Manisha's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिसळची रेसिपी बनवणार आहोत, मिसळ पाव. तर आपण पाहू शकता इथे मी 4 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि इथे 3 चमचे तेल तापाय ठेवलेले आहे. आता ते तेल तापलं का आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आपल्याला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. इथं फुल फ्लेमवरती आपण कांदा परततोय. पहा मित्रांनो, आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता तो चांगल्या प्रकारे ब्राऊन झालेला आहे. आता आता आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची ठेचून घेतलाय, आपण पेस्ट नाही बनवली आहे. आणि आता तो परतणार आहोत त्याच्यामध्ये. चांगला परतल्यावर त्याचा सुगंध छान येतो. आता याला थोडं एखादा मिनिटं परतून घेऊयात फुल फ्लेमवरती. इथे पहा, आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला आहे, इथे गोडा मसाला आहे, गरम मसाला 1-1 चमचा आणि अर्धा चमचा हा मी घरी बनवलेला मसाला आहे आणि 1 चमचा मिरची पावडर आहे. तर आता आपण याच्यामध्ये ते ॲड करणार आहोत. पहा आता मस्त कलर आलेला आहे. इथे मी 2 टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ती ॲड करणार आहोत. चांगली परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत आता हा सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. 1 चमचा धना पावडर पण आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. इथे पहा, आपण वाटाणा आणि मटकीची उसळ कुकरमध्ये 1 शिटी काढून घेतलेली आहे आणि थोडीशी आपण बाजूला ठेवलेली आहे. आता आपण हे परतून झालंय, हे पाणी याच्यात ॲड करतो.
आता हे थोडंसं सर्व मिक्स करून घ्यायचंय. याला उकळी येऊ द्यायची. आता हे सर्व आपण याच्यात घालून घेऊया. आपण पाहू शकता आपली मिसळ मस्त छान अशी तर्री आलेली आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता एक चमचा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. ते माझी जास्त आहे मिसळ, त्याच्यामुळे मला 2 चमचे लागलेले आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत वरतून. आता आपली मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे. ही मिसळ मी 5 माणसांची बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबात जेवढी माणसं असतील त्यांच्याप्रमाणे बनवू शकता, थोडं जास्त कमी. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर बेल आयकॉनवर जाऊन घंटी वाजवू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपली मिसळ बनवून तयार झालेली आहे.
Light light.